पूर्ण भारतात, पूर्ण महाराष्ट्रात आणि पूर्ण आपल्या कळवण प्रकल्प सगळीकडं जागतिक आदिवासी दिवस म्हणून आपण जो नऊ ऑगस्ट साजरा करतो, त्याचे काही उद्देश हे आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचायला पाहिजे, नागरिकापर्यंत पोचले पाहिजे. आज जे सन्मान्य व्यासपीठावर बसलेले सगळे माझे महोदय, सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, आपल्या शाळेचे सर्व शिक्षक कर्मचारी, तसेच इथं उपस्थित असलेले सगळे आपले बांधव, यांना सगळ्यांचा सगळ्यांना माझा पहिला जय आदिवासी, जय जोहार. आज सांगायला गेलं तर काठरे दिगर आश्रमशाळा ज्या वेळेस नावारूपाला आली त्यावेळेस आश्रमशाळेचं रूप थोडं वेगळं होतं आणि आम्ही पण याच शाळेचे विद्यार्थी. आणि सांगायला गेलं तर जसं पाच दहा वर्षाचं म्हणजे काळ लोट लोटला गेला, त्यामध्ये सगळं थोडंसं वेगळं परिस्थिती असताना आज या ठिकाणी दोन बिल्डिंगा उभ्या राहिल्या आणि सगळे आपले सर लोक जे जाधव सर आणि त्यांची जी टीम आहे त्यांनी चांगल्या प्रकारे मुलांना घडवलं. विविध स्पर्धा परीक्षा त्यांचे मार्गदर्शन त्यांनी केलं. परत दहावी आपले अर्जुन बाबा बोलले त्याप्रमाणे दहावीचा निकाल या वर्षी शंभर टक्के लावला, तसेच बारावीचा पण शंभर टक्के लावला. फक्त आपला उद्देश एवढाच होता की शाळेची गुणवत्ता ही टिकली पाहिजे आणि भविष्यात पण राहिली पाहिजे. या उद्देशाने जे आमचे शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रमेश भाऊ, सुशीलाबाई पवार यांचं पण मी <clears throat> थोड्या वेळाने थोडा वेळ झाली पण त्यांचा पण आदर व्यक्त करतो आणि मला त्यांचा पण अभिमान आहे की त्यांनी पण त्या दिवशी शाळा बंद न करायचा निर्णय घेतला होता, पण काही कारणास्तव बंद झाले, ते आम्हाला बी थोडं दिलगिरी व्यक्त करतो आम्ही ग्रामपंचायतवाले सगळे आणि इथं उपस्थित असलेले सगळे बांधव. आणि आता थोडा विषय शैक्षणिककडे पण जाऊया, कारण जो विषय आहे त्या विषयाला अनुसरून न बोलता थोडं यांच्या लहान मुलांचं आणि मुलींचं आज समाजामध्ये जवळजवळ पन्नास टक्के आरक्षण महिलांच्या पुढे चाललं, पंच्याहत्तर टक्के आरक्षण हे महिलांना जवळजवळ लागूच होईल. आणि त्या दृष्टिकोनातून मुलींनी पण काही गोष्टी इथं आर्ट आहे, सायन्स आहे, जर सायन्सला आणि आर्टला जर टक्केवारी चांगली मिळाली तर भविष्यात तुम्हाला इंजिनिअरिंग म्हणा, तुम्हाला भविष्यात स्पर्धा परीक्षा म्हणा, तुम्हाला नर्सिंग कॉलेज, परत असं भरपूर शैक्षणिक विषय आहेत, त्या विषयाकडे तुम्हाला वाटचाल करता येईल. तसेच स्पर्धा परीक्षांचे काही त्यावेळेस नितीन भाऊ पवार यांचे टीम आली होती, त्या दिवशी यायला जमलं नाही, पण थोडंसं काम होतं त्यामुळे जमलं नाही, पण त्याविषयी पण आपण मार्गदर्शन करणार आहोत पोरांना. जर तुम्ही बारावी केली तर त्यानंतर तुम्हाला पुढचे जे स्टेप आहेत त्याचं एक दिवशी स्पेशल मार्गदर्शन करण्यात येईल. आणि आज सांगायचा विषय जर झाला तर मान्य श्री आपले शाळेचे मुख्याध्यापक साबळे सर आणि त्यांची टीम यांचं थोडं डेकोरेट पाहून आणि सगळं पाहून थोडासा आनंद वाटला. तसेच मान्य श्री भगवान बिरसा मुंडा हे झारखंडमधील उल्ली आटू गावी जन्माला आले. ज्या इथं सगळे दिसू राहिले हे वीस एकवीस वर्षाची मुलं आहेत, पण भगवान बिरसा मुंडा यांनी अवघ्या एकवीसव्या वर्षी जे इतिहास घडवला तो इतिहासामध्ये म्हणजे अजूनही कितीतरी पिढ्या पुसलं जाणार नाही असं अमर्याद इतिहास त्यांनी घडवून टाकला आहे. आज झारखंडमध्ये गेले तर प्रत्येक पर्यटन स्थळाला बिरसा मुंडांचं नाव आहे, रेल्वे स्टेशनला बिरसा मुंडांचं नाव आहे, कॉलेजला आहेत, मोठमोठले रेल्वे स्टेशन म्हणा, मोठमोठले महाविद्यालय म्हणा, मोठमोठले जे विमान वाहतूक करतात विमानतळ त्यांना पण बिरसा मुंडांचं नाव आहे. आणि आपल्या खास करून आपल्या शालेय जीवनात बिरसा मुंडांचं धडा पण कितवीला आहे सर? बिरसा मुंडांचा धडा पाचवीला आहे, पाचवीला आहे ना? हा, ते पण पाचवीला मान्य श्री बिरसा भगवान बिरसा मुंडा यांचा धडा सुरू झालेला आहे. आणि त्यांच्या जीवनाबद्दल सांगायला गेलं तर मी तर काहीच सांगू शकत नाही, एवढा मोठा इतिहास त्यांचा घडून गेलेला आहे. आणि अवघ्या एकवीसव्या वर्षी म्हणजे जे इतिहास घडायला नको ते भगवान बिरसा मुंडा यांनी करून टाकले. आज प्रत्येक महाराष्ट्रात प्रत्येक कानाकोपऱ्यात मान्य भगवान बिरसा मुंडा आणि यांच्या जयंत्या राघोबे राघोजी भांगरे, तंट्या नाईक, असे राणी दुर्गावती, असे अनेक जे इतिहासकार घडून गेले त्यांचा इतिहास सांगायला थोडं जास्त वेळ लागेल, पण ते न सांगता आता थोडंसं आवरून घेतो. आणि मान्य श्री भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेल्या अमाप यशा लढाया, ज्यांनी उलिहाटू गाव आणि ज्या इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि त्यांनी शैक्षणिकच्या बाबतीत आणि आदिवासी बांधवांसाठी जे पेसा कायदा लागू केला त्याच पेसा कायद्यानुसार आपल्या आश्रमशाळामध्ये जे शिक्षक लोक आहेत, आपले आदिवासी शिक्षक लोक, हे भगवान बिरसा मुंडांची पण एक थोडी तरी जाण किंवा थोडं तरी योगदान असावं असं पण मला वाटतंय. तसेच आज कळवण प्रकल्पाला जे आम्ही मागण्या करतोय की आदिवासी पेसा एरिया आहे, त्या आदिवासी पेसा एरियात आदिवासी सगळे पोरं आणि सगळे शिक्षक लोक हे आमचेच असले पाहिजे असं पण आमची मागणी कलेक्टरपर्यंत चालू आहे. तसेच आमचे मंत्री श्री अशोक उईके साहेबांना पण विनंती आहे की लवकरात लवकरात आश्रमशाळेमध्ये शिक्षक लोक भरण्यात यावे ही पण विनंती चालू आहे. आणि काही दिवसात आपल्या शाळेला पण चार पाच शिक्षक नसल्यामुळं आम्हाला पण ते थोडं वेगळं वाटलं, पण आम्ही पण मागणी करतोय. आणि भविष्यात होणाऱ्या शाळेचं गुणगौरव वाढवण्यासाठी तुम्ही सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी आणि सगळ्यांचं म योगदान हे एकदम महत्त्वपूर्ण राहील आणि राखाल ही मला अपेक्षा आहे. तसेच आज सांगायचं झालं तर आपल्या समाजामध्ये बरेच लोक अडाणी आहेत. जर एकोणीसशे चाळीस पन्नास नंतर जन्माला आलेले आपले आई वडील हे पूर्णच अडाणी असल्यामुळे येणारे भविष्य हा सगळ्या तुमच्या आमच्यात दपलेला आहे. त्यामुळं शंभर टक्के शाळा सुरू करा, परत शंभर टक्के निकाल लागेल या दृष्टिकोनातून सगळ्यांनी अभ्यास करायचा आहे. आणि येणाऱ्या दोन हजार सव्वीस या वर्षी निकाल आपला शंभर टक्के लागला पाहिजे या दृष्टिकोनातून सगळे सरांना पण माझी नम्र विनंती राहील. आणि सगळ्यांना जय आदिवासी, जय जोहार, जय भीम, जय संविधान.